परब नगरला भक्तिमय ऊर्जेची अनुभूती. श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञात श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा उत्साहात. परबनगर येथील श्री गुरुदेव दत्त मंदिरात रोपे महोत्सव 2025 निमित्त सुरू असलेला द्वितीय सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ मोठ्या श्रद्धा व भक्तिभावात सुरू आहे. 25 ऑक्टोबरपासून ते 31 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या धार्मिक सोहळ्यात प्रसिद्ध कथाकार वेदमूर्ती पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी, नाशिक यांचे प्रेरणादायी, भावस्पर्शी आणि प्रभावी कथन भाविकांना आध्यात्मिक ज्ञान देत आहे. पाचव्या दिवसाचे विशेष आकर्षण ठरला श्रीकृष्ण जन्मोत्सव. जन्मप्रसंग साकारताच मंदिर परिसर "नंदघर आयो भयो, जय कन्हैया लाल की" अशा जयघोषांनी दुमदुमून गेला. श्रीकृष्ण अवताराचे दैवी तत्व, धर्मस्थापनेची प्रेरणा आणि मानव हिताचे संदेश भगरे गुरुजींनी आपल्या प्रभावी शैलीत स्पष्ट केले. भाविकांनी नृत्य, भजन, आरती आणि दीपप्रज्वलनातून आनंदोत्सव साजरा केला. आज सहाव्या दिवशीही परिसर उत्साह, भक्ती आणि समाधानाने भारलेला आहे. श्रीमद भागवत व भगवद्गीतेतील विविध प्रसंगांचे रसाळ वर्णन ऐकण्यासाठी भाविकांची गर्दी संध्याकाळी मंदिर परिसरात उसळत आहे. या यशस्वी धार्मिक उपक्रमासाठी गुरुजी दिलीप दत्तात्रय पाठक, जयाजी रामचंद्रराव भोसले, विनोद सुमंतराव पाठक, समीर अरविंद पाठक, गजानन परशुराम पंत उरेकर, कृष्णाजी काळू दशपुते, गणेश संतोष पाटील, विजय राजाराम साने, अशोक श्रावण सोनजे, वासुदेव दामोदर सोनार, सुरेश श्रीराम महाजन व जयंत गणेश दामले यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या ज्ञानयज्ञाचा समारोप 31 ऑक्टोबर रोजी पूजन, आरती व महाप्रसादाने होणार असून या पवित्र सोहळ्यात सहभागी होऊन आध्यात्मिक लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीने केले आहे.